आरती रेणुका मातेची. लोलो लागला अंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयांचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. प्रपंच खोटा हा मृगपाणी गोरे फिरतो प्राणी कन्या सुतदारा धन माझे मिथ्या वदतो वाणी अंती नेतील हे यमदूत नये संगे कोणी निर्गुण रेणुका कुळदेवी जपतो मी निर्वाणी लोलो लागला अंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. पंचभूतांचा अधिकार केलासे सत्वर नयनी देखिला आकार अवघा तो ईश्वर नाही सुख दुःख देहाला कैसा अहंकार पाहे परमात्मा तो ध्यानी भासे शून्याकार लोलो लागला अंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयांचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. ध्याता मुद्राही उन्मनी लागे अनुसंधानी निद्रा लागली अभिध्यानी जे का निरंजनी लीला वर्णिता स्वरूपाची शिणली शेषवाणी देखील भवानी जननी त्रैलोक्य पावनी लोलो लागला अंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. गोंधळ घालीन मी अंबेचा घोषनु हाताचा दिवट्या उजळूनिया सदोदित पोत चैतन्याचा आहम सोहम हे उदो उदो बोली चारी वाचा लोलो लागला अंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. पाहता मूळ पीठ पर्वत सकळांमध्ये श्रेष्ठ जेथे जगदंबा अवधूत दोघे भोपी भट जेथे मोवाळे विंजाळे प्रणिता पाणी लोट तेथे तानाजी देशमुख झाला ब्रह्मनिष्ठ लोलो लागला अंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयांचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला.